केंद्र सरकारने आजपर्यंतची मोठी कारवाई करत बीएसएफच्या दोन उच्च अधिकाऱ्यांना त्यांच्या पदावरून हटवलेलं आहे. गृह मंत्रालयानं बीएसएफचे महासंचालक नितीन अग्रवाल आणि विशेष डीजी YB Khurania यांना त्यांच्या पदावरून हटवलेलं आहे. सरकारकडून जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार दोन्ही अधिकाऱ्यांना तत्काळ प्रभावानं त्यांच्या मूळ राज्यात म्हणजे मूळ केडरला परत पाठवण्यात आलेले आहे. नितीन अग्रवाल हे केरळचे आणि खुरानिया हे ओडिशा केडरचे अधिकारी होते. आता जी काही माहिती मिळते त्याच्यानुसार सीमेपलीकडून सातत्याने होणारे घुसखोरी हे या कारवाईमागचं प्रमुख कारण असल्याचं सांगितलं जाते. या दोन्ही उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना हटवण्याचं कारण आणि त्यांना कोणती जबाबदारी मिळणार हे त्यांच्या रिलीज ऑर्डरमध्ये सांगण्यात आलेलं नाहीये. तसंच बीएसएफच्या नवीन प्रमुख आणि उपप्रमुखांची नवीन घोषणा सुद्धा करण्यात आलेली नाहीये. आता गृह मंत्रालयाच्या या कारवाईमागचे, अचानक कारवाई करण्यामागची कारणं काय आहेत हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता या अधिकाऱ्यांना हटवण्याचं कारण काय सांगितलं जातंय, तर कार्मिक मंत्रालयाच्या नियुक्ती समितीनं जारी केलेल्या स्वतंत्र आदेशात असं म्हटलेलं आहे की तात्काळ प्रभावानं आणि अकाली या अधिकाऱ्यांना परत पाठवलं जातंय. तर प्री मॅच्युअर रिपॅट्रिएशन आणि इमिडिएट इफेक्ट असे शब्द त्या ऑर्डरमध्ये दिलेले आहेत. बीएसएफच्या प्रमुखांविरुद्ध अनेक गंभीर प्रकरणामध्ये तक्रारी आल्याचं सांगितलं जाते. याशिवाय सीमेवरती नुकत्याच ज्या काही घटना झालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात जी काही घुसखोरी होतीये, यासोबतच दहशतवादी हल्ले जे वाढलेले आहेत त्याच्यामुळं त्यांना पदावरून हटवण्यात आलेले आहे. मीडियामध्ये ज्या काही रिपोर्ट्स आहेत त्याच्यानुसार बीएसएफमध्ये कमांड आणि कंट्रोलचा अभाव आणि इतर एजन्सीजच्या समन्वयाच्या अभावामुळे त्यांना परत पाठवण्यात आलेलं आहे. हेच असं सांगितलंय, lack of command and control within the force and lack of coordination with other sister agencies led to repatriation. म्हणजे समन्वय साधता येत नव्हता, कमांड नव्हती आणि कंट्रोल सुद्धा त्यांचा नव्हता. बीएसएफच्या दोन उच्च अधिकाऱ्यांना त्यांच्या केडरमध्ये त्यांची एकूण जी कारकीर्द आहे, एकूण कालावधी जो होता त्यांचा अपॉइंटमेंटसाठीचा, त्याच्या आधी परत पाठवणं हा सरकारकडून सुरक्षा दलांना दिला गेलेला एक मजबूत संदेश आहे. म्हणजे संदेश असा आहे की who actually has the power आणि कुणाकडे सर्व कंट्रोल्स आहेत हे या निमित्तानं सरकारनं दाखवलंय. पीर पंजालच्या दक्षिणेकडील भागामध्ये वाढत्या दहशतवादी कारवाया पाहता ही कारवाई करण्यात आलेली आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील आंतरराष्ट्रीय सीमेचा मोठा भाग जो आहे तो BSF कडून हाताळला जातो आणि याची थेट जबाबदारी डीजी आणि स्पेशल डीजींवरती असते. गेल्या काही महिन्यांमध्ये जम्मू आणि काश्मीरमधल्या वाढत्या दहशतवादी कारवाया बघता आणि विरोधक सरकारला या मुद्द्यावरून घेरत असताना ही कारवाई लष्कराला संदेश देणारी आहे असं सांगितलं जात आहे.
आता बघा, हेही महत्त्वाचं आहे की आजपर्यंत BSFच्या कोण्याही अधिकाऱ्यावरती झालेली ही पहिलीच मोठी कारवाई आहे. दहशतवादाशी संबंधित प्रकरणांमध्ये अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती कारवाई होण्याची ही पहिलीच वेळ आहे. म्हणजे इनफॅक्ट 2019मध्ये ज्यावेळेस पुलवामा हल्ला झाला होता त्याच्यानंतर सुद्धा गृह मंत्रालयाने कुणालाही जबाबदार धरलं नव्हतं. BSFचे सुमारे 2,65,000 कर्मचारी आहेत आणि ते पश्चिमेचं पाकिस्तान आणि पूर्वेचं बांगलादेश अशी जी एकूण 4096 किलोमीटरची सीमारेषा आहे त्याचं रक्षण करतात. गेल्या काही काळापासून आपण बघितलंय, आपण त्या संदर्भातले एपिसोड सुद्धा केलेले आहेत की जम्मू आणि काश्मीरमध्ये सीमेपलीकडून दहशतवादी कारवाया वाढलेल्या आहेत, घुसखोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि याच्यामुळे सुरक्षा दलातील अधिकाऱ्यांचे, यासोबतच कर्मचाऱ्यांचे आणि नागरिकांचे प्राण सुद्धा गेलेले आहेत. त्याच्यामुळं पाकिस्तानी लष्कराचा नेमका हेतू काय आहे हे क्लिअर होत नाही, म्हणजे त्यांना अपेक्षित काय आहे हे क्लिअर होत नाहीये. आता हे जे विशेष DG आहेत हे वेस्टर्न कमांड, जम्मू काश्मीर आणि पंजाबमधल्या आंतरराष्ट्रीय सीमेवरती देखरेख करत असतात आणि ते ही देखरेख करत असताना ह्या सर्व घटना घडलेल्या असल्यामुळं त्यांच्यावर ही कारवाई झालेली आहे असं म्हटलं जातंय. जम्मू काश्मीरमध्ये गेल्या काही काळातल्या जर का घटना पाहिल्या आणि त्याची आकडेवारी जर का पाहिली तर आपल्याला हे लक्षात येईल की यावर्षी 21 जुलैपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये 24 चकमकी झालेल्या आहेत, 11 दहशतवादी हल्ले झालेले आहेत आणि याच्यामध्ये 14 नागरिक आणि 14 सुरक्षा जवानांचा मृत्यू झालेला आहे. यासोबतच काही अहवाल जे समोर आलेले आहेत त्याच्यानुसार बांगलादेश सीमेकडून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी होत आहे आणि ह्या दोन्ही सीमा म्हणजे पाकिस्तानकडची सीमा आणि इकडची बांगलादेशची सीमा या सीमेवरती BSFचं नियंत्रण आहे आणि हे काम योग्य रीतीने होत नसल्यामुळं हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जाते. BSF भारताच्या पश्चिम भागामध्ये जम्मू, पंजाब, राजस्थान आणि गुजरातच्या जवळपास 2290 किलोमीटर लांबीच्या आंतरराष्ट्रीय सीमेचं रक्षण करते. यापैकी जम्मूचा जो प्रदेश आहे आणि या ठिकाणी जे काही बोगदे आहेत याच्यामुळे हा भाग संवेदनशील आहे. जम्मूमध्ये घनदाट जंगलं सुद्धा आहेत, डोंगराळ भाग आहे आणि या भागामध्ये दहशतवादी हल्ले छुपा पद्धतीने होत राहिलेले आहेत. इथे घुसखोरीचा धोका अधिक आहे असं सांगितलं जात आहे आणि म्हणूनच ही कारवाई केली गेलेली आहे. आपला कार्यकाळ पूर्ण न करणारे नितीन अग्रवाल हे पहिले DG आहेत. नितीन अग्रवाल हे केरळ केडरचे 1989च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. ते BSFचे पहिले DG आहेत ज्यांना त्यांचा कार्यकाळ मध्येच सोडावा लागलेला आहे किंवा पूर्ण करता आलेला नाहीये. याआधी ज्यांनी DGची जबाबदारी सांभाळली त्यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. अग्रवाल यांनी गेल्या वर्षी जूनमध्ये हा पदभार स्वीकारलेला होता आणि त्यांचा कार्यकाळ हा 2026 मध्ये पूर्ण होणार होता, पण 2024 मध्येच त्यांना परत पाठवण्यात आलेलं आहे. YB Khurania हे सुद्धा 1990च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. ते विशेष DG पाकिस्तानची जी पश्चिम सीमा आहे तिथले सुरक्षा प्रभारी होते. YB Khurania यांना ओडिशातील पोलीस महासंचालक पदाची जबाबदारी मिळू शकते असं सांगितलं जात आहे. आता थोडंसं BSF विषयी सांगतो. BSFची स्थापना ही 1965च्या पाकिस्तानसोबतच्या युद्धानंतर झालेली होती. 1 डिसेंबर 1965 रोजी ही स्थापना झाली आणि BSF हे निमलष्करी दल आहे जे शांततेच्या काळामध्ये भारताच्या सीमेचे रक्षण करण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी रोखण्यासाठी जबाबदार आहे. BSF अर्थात बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा दल हे भारताच्या 5 केंद्रीय सशस्त्र दलांपैकी एक आहे जे पाकिस्तान आणि बांगलादेशच्या सीमांचं रक्षण करतं. BSFमध्ये सध्या 186 बटालियन आहेत आणि जवळपास 2.5 लाखाहून अधिक जवान याच्यामध्ये आहेत. यानुसार हे जगातील सर्वात मोठं असं सीमा सुरक्षा दल आहे. BSF ही केंद्र सरकारची एजन्सी आहे जी गृह मंत्रालयाच्या डायरेक्ट कंट्रोलखाली येते. ड्युटी अनटू डेथ हे BSFचे ब्रीदवाक्य आहे आणि BSF हे एकमेव केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आहे ज्याची स्वतःची हवाई शाखा आहे, त्याची मरीन विंग आहे आणि आर्टिलरी रेजिमेंट सुद्धा आहे. आता बघा, गेल्या काही काळामध्ये जे काही दहशतवादी कारवाया जम्मू आणि काश्मीर भागामध्ये वाढलेल्या आहेत त्याच्यामुळं आता सरकारने अजून काही सुरक्षा व्यवस्था करण्यासंदर्भात हालचाली सुरू केलेल्या दिसून येत आहेत. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी त्यांच्याकडून निर्णय घेतला जाणार आहे तो म्हणजे या सीमेवरती म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल जे आहे किंवा जम्मू सेक्टर जो आहे या ठिकाणी जी इंटरनॅशनल बॉर्डर आहे त्या ठिकाणी फेन्सिंग उभं करणं, त्या ठिकाणी जाळ्या लावायचं काम हे सरकारकडून हाती घेतलं जाणार आहे. यासोबतच सरकारकडे काही काळापूर्वी एक अहवाल असा आलेला होता की हे दहशतवादी जे आहेत हे हायवेजला टार्गेट करू शकतात. आता हे हायवेज जम्मू आणि काश्मीर भागासाठीची लाईफलाईन आहेत. आता याला रेस्पॉन्स म्हणून सरकारकडून येणाऱ्या काळामध्ये या भागाची जबाबदारी, या हायवेची जबाबदारी ही सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्सला दिली जाऊ शकते. यासोबतच तिथलं लोकल पोलीस जे आहे ते सुद्धा त्यांच्या मदतीला दिलं जाऊ शकतं. याच्या सोबतीने जम्मू भागामध्ये आसाम रायफलला डिप्लॉय करण्याचा सुद्धा सरकारकडून गांभीर्याने विचार केला जातोय असं सांगितलं जाते. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काश्मीरमधले एक ॲक्टिव्हिस्ट आहेत अमजद अयूब मिर्झा आणि जम्मू आणि काश्मीरचे director general of police DGP जे होते शेषपॉल वेद यांनी एक महत्त्वाचा मुद्दा हायलाईट केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सीमेपलीकडून भारतीय हद्दीमध्ये 600 घुसखोर घुसलेले आहेत. आता त्यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याला अद्यापपर्यंत दुजोरा मिळालेला नाही, तरी सुद्धा कारगिलची या निमित्ताने आठवण केली जाऊ शकते. 1999च्या आसपास ज्यावेळेस कारगिलचा मुद्दा चिघळलेला होता, युद्ध ज्यावेळेस झालेलं होतं, त्यावेळेस सीमेपलीकडून 5000 घुसखोर हे भारतीय हद्दीमध्ये घुसलेले होते आणि त्या संबंधातच त्यांनी ट्वीट सुद्धा केलेलं दिसून येते. पण आपल्याकडून याला दुजोरा मिळालेला नाहीये, आर्मीकडून त्या संदर्भात स्पष्टीकरण आलेलं नाहीये आणि सरकारकडून सुद्धा याला दुजोरा मिळालेला नाहीये.
तरी सुद्धा आर्मीकडून सर्पविनाश 2.0 हे ऑपरेशन या भागामध्ये सुरू केलं गेलेलं दिसून येते. थोडक्यात काय, जम्मू काश्मीरमध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या पाहता सरकार आता अलर्ट मोडवरती आलेलं आहे आणि या ठिकाणी योग्य ती कारवाई त्यांच्याकडून निश्चितपणे केली जाईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.